श्री यंत्र उर्जीकरण यज्ञ एकोणीस आणि वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेला आहे. या दोन दिवसामध्ये एकूण चार बॅच असणार आहेत. दुपारी बारा वाजताची एक बॅच असेल आणि संध्याकाळी चार वाजता, म्हणजे अशा पद्धतीने एकोणीस तारखेला दोन बॅच आणि वीस तारखेला दोन बॅच असणार आहेत. यागासाठीची जी दक्षिणा आहे ती दोन हजार शंभर म्हणजे एकवीसशे रुपये आहे. संपूर्ण पूजा साहित्य, फुलापासून तुपापर्यंत यज्ञासाठी लागणारं पूर्ण साहित्य हे आमच्यातर्फे तुम्हाला दिलं जाणार आहे. आपल्याला घरून फक्त आपलं श्रीयंत्र आणायचं आहे आणि कुबेर मूर्ती असेल तर ती घेऊन यायची. जर तुमच्या घरी श्रीयंत्र आणि कुबेर मूर्ती नसेल किंवा तुम्हाला नव्याने घ्यायची असेल तर आमच्याकडे विविध आकारामध्ये श्रीयंत्र उपलब्ध आहेत. लहान तीन बाय तीन तीन हजार दोनशे रुपये, मोठे चार बाय चार चार हजार दोनशे वीस रुपये, सहा बाय सहाचं दहा हजार सहाशे चाळीस रुपये, कासवावरचं कच्छप श्रीयंत्र बारा हजार तीनशे वीस रुपये आणि कुबेर मूर्ती नऊ हजार चारशे आठ, जिच्यामध्ये सर्व साहित्य भरलेलं असेल आणि चांदीच्या पत्र्याने सील केलेली असेल. ही सर्व आपल्याला श्रीयंत्र आपल्याकडे नसतील तर ही श्रीयंत्र किंवा कुबेर मूर्ती ही तुम्हाला माझ्याकडून मिळेल. तुमच्याकडे ऑलरेडी असेल तर तुम्ही तुमच्याकडची घेऊन यायची. ह्या सर्व वस्तू ह्या पितळी असून गोल्ड प्लेटेड असतात. या यज्ञासाठी भरमसाठ जागा नाहीत, मोजक्याच जागा आहेत. नाव नोंदणी केल्याशिवाय कोणालाही प्रवेश मिळणार नाही, कारण सगळी पूजेची यंत्रणा ही राबवावी लागते, सर्व साहित्य गोळा करावं लागतं आणि अचानक कोणी आलं तर ते कमी पडतं, म्हणून नाव नोंदणीशिवाय प्रवेश नाही. तुम्हाला कुबेर मूर्ती हवी असेल, तुम्हाला कोणत्याही प्रकारचं श्रीयंत्र हवं असेल, त्याच्या किमती तुम्हाला कळल्या नसतील तर तुम्ही डिस्क्रिप्शन बघा, त्याच्यामध्ये मी दिलेल्या आहेत. शक्यतो लहान मुलांना घेऊन येऊ नका, कारण तुमचं सगळं लक्ष त्या मुलांमध्ये राहतं, ती मुलं इकडे तिकडे पळतात, अग्नी ठिकठिकाणी प्रज्वलित झालेला असतो, त्यामुळे मुलांना आणू नये. तुमच्या मौल्यवान वस्तू, तुमचे मोबाईल तुमच्या जबाबदारीवरती तुम्हाला सांभाळायचे. पादत्राणं काढण्यापासून ते पूजेला बसेपर्यंत आणि पूजा पूर्ण होईपर्यंत धार्मिक शिस्तीचं पालन आपल्याला करायचं आहे. या पूजेसाठी कोणीही बसू शकेल. जोडप्याने आला, जोडी असेल तर जोड्याने या, एकटा मुलगा असेल तर मुलगा या, कोणीही बसू शकतं, अशी कोणतीही अट नाही. जर तुम्हाला उपवास झेपत असेल तर तुम्ही उपवास करा, उपवास झेपत नसेल तर उपवास नाही केला तरी चालेल. पूजा झाल्यानंतर महाप्रसाद आणि उपवास सोडण्याची व्यवस्था महाप्रसादाच्या स्वरूपामध्ये असेल. नाव नोंदणी नंतर एकोणीस आणि वीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस पूजेच्या एक दिवस आधी आपल्याला आमच्याकडून कॉल येईल किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज येईल.
पूजेला येताना अंगावर धुतलेलं स्वच्छ वस्त्र असावं. पूजा झाल्यानंतर तुम्ही जर बाहेरगावावरून येणार असाल किंवा कुठून नाही तर यंत्र आपल्या घरीच घेऊन जावं. ज्यांना पुण्यात राहावं लागतंय अशा मंडळींनी पूजा केलेले यंत्र पिशवीतनं बाहेर काढू नये. मग ते पाहुण्यांकडे किंवा हॉटेलमध्ये राहू शकतात, फक्त त्याचं पावित्र्य जपावं. ज्यांना पूजा केलेलं नवीन यंत्र हवं आहे आणि ज्यांना पूजेला यायला जमणार नाही त्यांनी तसं कळवावं, म्हणजे आपल्या वतीने ब्राह्मणद्वारा त्याचं पूजन करून घेऊ. त्यासाठी आपलं नाव, गोत्र आणि घरातील लोकांची नावं आम्हाला हा जो नंबर येतोय त्यावरती व्हॉट्सअप करणं आवश्यक आहे. मग तुमच्या नावाचं श्रीयंत्र किंवा कुबेर मूर्ती पूजा करून तुम्हाला देण्यात येईल. यज्ञाचं स्थळ आहे प्रभू श्री लॉन्स, जुना मुंढवा रोड, बोराटे वस्ती, कदमनगर, खराडी चंदननगर, पुणे चौदा. डिस्क्रिप्शनमध्ये त्याच्या मॅपची लिंक देखील टाकली आहे. लिंकवर क्लिक करून तुम्हाला मॅपद्वारे तिथपर्यंत पोहोचता येईल. त्वरा करा, एकोणीस आणि वीस ऑक्टोबर रोजी दोन दोन अशा चार बॅचमध्ये श्रीयंत्र यागासाठी आपण बुकिंग करू शकता. बुकिंगसाठी संपर्काचे नंबर आहेत, व्हॉट्सअपचे नंबर आहेत. यावरती आपण संपर्क केल्यानंतर आपल्याला एक क्यू आर कोड पाठवला जाईल. त्यावरती आपल्याला पेमेंट करायचं आहे आणि पेमेंट केल्याचा स्क्रीनशॉट पुन्हा याच व्हॉट्सअप नंबरवर आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला कन्फर्मेशनचा मेसेज किंवा फोन आमच्या ऑफिसमधून येईल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काळजी करू नका. पेमेंट केल्या केल्या लगेच फोन करणे असं करू नका, कारण ऑफिसचा टायमिंग हा अकरा ते पाच याच वेळामध्ये असतो. आपले पैसे शंभर टक्के बुडणार नाहीत किंवा आपल्याला यज्ञाचा लाभ होणार नाही असं होणार नाही. त्यामुळं काळजी करू नका, खूप घाई गडबड करू नका, टेन्शन घेऊ नका आणि त्वरित नावनोंदणी करा. भेटूयात यज्ञाच्या ठिकाणी एकोणीस आणि वीस ऑक्टोबरला. तोपर्यंत तुमच्या आनंद पिंपळकरचा तुम्हाला जय साईराम.